सुखसमृद्धी ज्ञान प्रकाशाचा पर्व दिवाळी या घोषवाक्याअंतर्गत स्थानिक ब्रह्माकुमारीज् सेवा केंद्र सेलू यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी दिवाळी सण आनंदात साजरा करण्यात आला. या प्रसंगी साहसिक वृत्तचे संपादक रविभाऊ कोंबटकर, पोलीस दक्ष फाउंडेशन आणि वर्ध्याचे अध्यक्ष प्रकाशभाऊ खंडार, अभियंता अविनाशभाऊ काळे तसेच ब्रह्माकुमारीज् वर्धा येथील मधुदिदी आणि सेलू केंद्राच्या संचालिका दर्शनादिदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. सभेला संबोधित करताना मधुदिदी म्हणाल्या की शुभ आणि श्रेष्ठ कर्मानेच आपल्या जीवनात सुख व समृद्धी लाभते. ज्ञानाचा दीप परमेश्वरांकडून घेऊन स्वतःचे व इतरांचे जीवन प्रकाशित करण्याचा संदेश दिवाळी हा सण देतो. रविभाऊ कोंबटकर यांनी ब्रह्माकुमारीजच्या निस्वार्थ सेवा आणि प्रेम भावनेचे कौतुक करत सांगितले की आजच्या काळात अशी सेवा दुर्मिळ आहे. मी रक्षाबंधन व भाऊबीज यासारख्या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहतो. त्यांनी सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. प्रकाशभाऊ खंडार यांनीही शुभेच्छा व्यक्त केल्या, तर अविनाशभाऊ काळे यांनी गीत सादरीकरणातून सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सुरुवात श्री लक्ष्मी पूजन व आरतीने झाली. दर्शना दिदी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. कुमारी अवनी देशमुख हिने लक्ष्मीची भूमिका साकारली. कुमारी मेघना सावरकर हिने नृत्य सादर केले, तर कुमारी अमृता गावंडे आणि मीनाक्षी मानकर यांनी सुंदर गीत प्रस्तुती केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैष्णवी दिदी यांनी केले. तर दिवाळीच्या या मंगलप्रसंगी ब्रह्माकुमारीज् परिवारानं सुख, शांती आणि ज्ञानाचा संदेश सर्वांना दिला.
आणि आपली नवीन पिढी हे एखादा चांगला डॅन्स पार्टी असेल, ऑर्केस्ट्रा असते, तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येते. पण आपण किती आवाहन केलं की या चांगल्या कार्यक्रमाला या, परंतु नवीन पिढीला अजिबात ते पटत नाही. परंतु भविष्यामध्ये आपण एका एकाने एक एक कुटुंब जरी जुळलं तर निश्चितच या ठिकाणची संख्या ही दिवसेंदिवस वाढत जाईल. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना मी दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो.